हा प्रकाश यात्री तुडवीत घन निबिडातील त्या भयान रात्री. शापल्या शळात प्राण जागवित आला, पांगळ्या मुठीत जिद्द जखमातून ज्वाला. आंधळेच अंतराळ आढळेन थारा, त्यात एक तेजाचा बांधला किनारा, अश्रूंच्या बंडांचा गरजला इशारा. धन्यवाद अशोकरावजी बेलसरे सर. यानंतर पुढील सन्मान या ठिकाणी होतोय तो म्हणजे संयोजन समितीच्या सर्व मान्यवरांना विनंती, Devdatt Metkari sir, Nitin Rupnar sir, Sharad Pawar sir, Abhinandan Upadhye sir आणि शरीफ चिकळली सर, कृपया आपण गुरुवर्य बेलसरे सरांच्या सन्मानासाठी या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित राहावं. सर्वांना मार्गदर्शक असणारे आदरणीय गुरुवर्य बेलसरे सर प्रकाशबाई मोहाडीकर आणि तात्याराव सुळे यांच्या सोबतीनं त्यांनी काम केलं. लाल निशान, सेवादल, रात्रशाळा, मुख्याध्यापक संघ, होमी भाभा परीक्षा मंडळ आणि आता शिक्षक भारती असं सरांचं या क्षेत्रामध्ये निरंतर अशा प्रकारचं कार्य सुरू आहे. रात्रशाळा कॉलेजमध्ये गरीब मुलं मुलं शिकावीत यासाठी सर सदोदित धडपडत राहिले. बेलसरे सरांची आणखीन एक महत्त्वाची ओळख म्हणजे शिक्षण क्षेत्राला त्यांनी या ठिकाणी दिलेलं योगदान म्हणजे सायन्स प्रदर्शन भरवणं. या सायन्स प्रदर्शनचे संयोजक म्हणूनही सरांच्याकडं आदरानं पाहिलं जातं. सर विज्ञानाचे विद्यार्थी, मात्र त्यांनी BScची पदवी मिळवली आणि त्यानंतर MA B.Ed ही पदवी घेऊन त्यांनी विज्ञानाचा विषय त्यांनी शिक्षक भारती संघटना आहे प्रचंड हाती पडेल ते काम निष्ठेनं करण्याची वृत्ती बाळगणाऱ्या आदरणीय रुपालीताई कुरुमकर आजच्या गुणगौरव पुरस्कार सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. अशक्यप्राय वाटणारी कामं स्वीकारण्याचं धाडस आणि स्वीकारलेली कामं पूर्ण करण्याची जिद्द, तळमळीनं काम करताना जिव्हाळ्यानं सन्मान्य श्री रामनयनजी दुबे, राज्याध्यक्ष, हिंदी विभाग, शिक्षक भारती संघटना, महाराष्ट्र राज्य. शिक्षक भारती संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या मध्ये काम करत असताना या ठिकाणी या संघटनेला दिशा देत असताना आव्हान झेलणं आणि अन्याय भेदणं, अंधार छेदणं अशा विचारानं प्रेरित होऊन या शिक्षक भारती संघटनेला दिशा देण्याचं काम आदरणीय दुबे सर आपल्या कार्यकर्तृत्वातून या ठिकाणी करत असतात. धन्यवाद. यानंतर सन्मान्य श्री यांचा आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान करावा. सन्मान्य श्री रामरावजी काळेसर, जिल्हाध्यक्ष, उच्च माध्यमिक शिक्षक भारती संघटना, अहिल्यानगर. दुसऱ्यांच्यासाठी देणं आणि दुसऱ्यांच्यासाठी जगणं, समाजासाठी राबणं या विचारानं प्रेरित होऊन शिक्षक भारती संघटनेमध्ये काम करत असताना आदरणीय सन्मान्य आमदार कपिल पाटील साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून अहिल्यानगरमध्ये संघटनेचं स्तुत्य काम करणारे रामराव काळे सर या ठिकाणी सन्मान संपन्न होतो आहे.
प्रत्येक कामामध्ये देहभान विसरून काम करणारी माणसं या ठिकाणी असतात, म्हणून संघटना आणि काम पुढे जात असतं. संघटनेला आपल्या कार्यकर्तृत्वालंजी शटगार सर यांचा आजच्या या सावी सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतो आहे. सरांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. सन्मान्य श्री सातलिंगजी शटगार यानंतर पुढील सन्मान या ठिकाणी कठीण परिस्थितीतही स्वसामर्थ्यानं सावरणारे आणि या सोलापूर जिल्हा शिक्षक भारतीच्या दिव्यांग विभागाचं अध्यक्षपद स्वीकारत असताना दिव्यांगांचे प्रश्न मनापासून आणि तळमळीनं सोडवण्याचं काम करणारे सन्माननीय दीपकजी मुटाळ सर यांचा या ठिकाणी यथोचित अशा प्रकारचा सन्मान संघटनेच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. सावित्री फातिमा गुणगौरव पुरस्कार सोहळा सन 2025च्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो. यानंतर सन्मान्य श्री अरुण आणि संकटांचा निर्भीडपणानं सामना करणारा, ध्येयाकडं दुर्दम्य आशावादानं आगेकूच करणारे सन्मान्य श्री अरुणजी नागणे सर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. इथंच उगम होतो. न्याय प्रविष्ट आणि प्रखर बुद्धिमत्तेचा इथंच संगम होतो. सावित्री फातिमा गुणगौरव पुरस्कार सोहळा संपन्न करत असताना सोलापूर जिल्हा शिक्षक भारती संघटनेला हा सोहळा संपन्न करण्यासाठी विशेष अशा प्रकारचं सहाय्य मलबार गोल्ड अँड डायमंड्स यांनी या ठिकाणी केल्यामुळं आपल्या आत्म्याचा अंश समाजसेवेत समर्पित करणारे आणि प्रामाणिकपणाच्या भांडवलावरती व्यापार करणारे, व्यवहारामध्ये सुद्धा दानाची वृत्ती जोपासून अनेकांना सहकार्य करण्याची वृत्ती जोपासणारं मलबार गोल्ड अँड डायमंड्स. माध्यमिक अशा वेगवेगळ्या विभागांच्या बरोबरच प्राथमिक विभागामध्ये काम करणारे राज्याचे प्रसिद्धी प्रमुख पप्पू मुलानी सर. दुसऱ्यांच्यासाठी जगावं, झिजतच राहावं, त्यागाचं मर्म आपणाकडून शिकावं. संघटनेसाठी काम करत असताना त्यागाचं मर्म. कोकरे सर यांचा आपण यथोचित अशा प्रकारचा सन्मान करावा. प्राध्यापक शाहू बाबर, उपाध्यक्ष, सोलापूर जिल्हा शिक्षक भारती संघटना, सन्मान करतायत दत्ताजी कोकरे सर, कार्याध्यक्ष, शिक्षक भारती संघटना, महाराष्ट्र राज्य. आपल्या या कार्यकर्तृत्वानं जनसामान्यांच्या प्रती आस्था बाळगून, या सामान्यांच्या प्रती आस्था असलेलं आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी प्रसंगी कणखर भूमिका घेऊन या संघटनेच्या करत असताना अनेक.